रिलायन्स एम्प्लॉईज सोसायटी संचालक मंडळाच्या निवडणुकीत विजयी उमेदवारांचा बेणसेत जल्लोष. Reliance N M D employees credit society संचालक मंडळाच्या निवडणुकीत विजयी उमेदवारांनी नागोठणे टाउनशिप वसाहत आणि बेणसे येथे जल्लोष केला. या विजयानंतर सर्व विजयी उमेदवारांचे कामगार वर्गातून अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटी संचालक मंडळाच्या निवडणुकीत विजयी उमेदवारांमध्ये के टी शिर्के, गणपत पाटील, वैभव जवके, राजेंद्र कुमार दलाल, दत्तात्रय शेळके, अशोक भोय, राजा लवटे आदींचा समावेश आहे. कामगार वर्गाच्या हितासाठी कायम कार्यरत असणाऱ्या विजयी उमेदवारांनी यापुढेही कामगारांचे हित जोपासण्याची भूमिका बजवावी अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. विजयी उमेदवारांचे कामगार नेते साधुराम मालुसरे, दीपक रानवडे, उदय दिवेकर आदींसह अधिकारी वर्ग आणि कामगारांनी अभिनंदन केले. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.